पंढरीत वारकऱ्यांचा मठाच्या वादावरून ठिय्या आंदोलन. पंढरपूर शहरात आषाढी एकादशीच्या निमित्ताने लाखो भाविकांचा मेळा पंढरपूरमध्ये येत असताना पंढरपूर शहरातील परिसरात असणाऱ्या श्रीराम मंगल कार्यालयात तीन वारकऱ्यांच्या वैयक्तिक वादामध्ये रस्त्याच्या दोन्ही बाजूला सर्व वारकरी एकत्र येत त्यांनी आंदोलनाचा ठिय्या मांडला. पोलिसांनी यशस्वी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, परंतु सुरुवातीला त्यांना देखील त्यांच्या प्रयत्नांना यश आलं नाही. मात्र श्रीराम मंगल कार्यालय आणि त्यांचे ट्रस्ट व त्या गावातील वारकऱ्यांमध्ये ट्रस्टीवरून आणि जागेवरून वाद असल्याने तो वाद आज आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर समोर आला. पहा काय घटना आहे त्या ठिकाणची.
आलेला आहे.
आम्ही चिकटडोंगरीचे आळंदीवरून चालत आले आहेत.
आता इथं कशासाठी आलेला आहे तुम्ही?
आम्ही शाळेमध्ये जायचं आहे.
तर काय इथं का थांबलेला आहे रोडवर तुम्ही? का
ती बाकीची माणसं गेली आहेत आमच्या गावातली, ते आम्हाला जाऊन देत नाही.
का जाऊ देत नाहीत?
विश्वस्त जाऊन देत नाही सर, विश्वस्त आम्हाला जाऊन देत नाही.
नाही, विश्वस्त का जाऊ देत नाही याच्या अगोदर तुम्ही सभासद
त्याच्यावर त्यांनी यापुढे काही झालं नाही.
असं काही झालं नाही यापुढे. यापुढे आम्हाला कोणी अडवलं नाही, कोणीच अडवलं नाही, हे पहिल्यांदा आहे.
हा, पहिल्यांदा
नाही, पण तुम्ही या अगोदर सभासद वगैरे तिथला होता का?
नाही सभासद आहे बा, आमचे गुरुजी होते, गुरुजी हा त्यांना ऐकून घ्या.
सभासद वगैरे ना काय नाही. हा, त्यांना
बोला त्यांच्याशी.
काय माहिती आहे का, हा जो श्रीराम मठ आहे आम्ही काबाड कसून बांधला आमच्या गुरुच्या सहकार्याने, पण आता हे विश्वस्त आमच्यावर फिरल्यात या वारकऱ्यावर, ते म्हणतात आमची मालकीचे आहे. आता विश्वस्त फक्त नामधारी असतात, बरोबर, तुम्हाला माहिती आहे ट्रस्टवर सगळे सभासदच पैसे पुरवत असतात, पण त्यांना हे मान्य नाही. आणि त्याच्यामुळे आम्हाला त्या दिवशी आम्ही आलो होतो की आम्हाला वारीच्या काळामध्ये राहायला सोय करा, तर तो टेक केअर काय बोलला की तुम्ही त्या विश्वासांशी बोला. ठीक आहे, आम्ही विश्वासांशी बोलायला तयार आहोत, पण ते जे विश्वस्त आहेत ते आमच्याशी बोलायला पण तयार नाही, म्हणून आज सगळे लोक बसलेले आहेत.
नाही, या अगोदर तुम्ही प्रशासनाला वगैरे याची माहिती दिलेली आहे का?
नाही दिली आम्ही, फक्त आम्ही कोर्टामध्ये केस टाकून ठेवलेले आहे धर्मदाय आयुक्ताकडे, तो निर्णय लागेल तो लागेल, पण सध्या आता हे हाल कोणाला पाहत नाही.
तर आता आपली किती वर्षापासून?
दिंडी 72 वर्ष झाली
52 वर्ष झाली, 52 वर्ष झाली.
52 वर्षापासून दिंडी होती.
आणि ही
तर आता आपली पुढची प्रतिक्रिया काय आहे?
असं हे पहिल्यांदा झालंय.
आमचे गुरुजी आणि गुरुमाऊली गेल्यानंतर ह्या लोकांनी आमच्यावर अत्याचार करायला सुरुवात केली. आमचे कष्ट असून आम्ही गुरुमाऊलींच्या विश्वासावर कुठलंच कागदपत्र केलेलं नाही आहे.
त्याच्या अगोदर हे सगळं चालू होतं व्यवस्थित,
व्यवस्थित चालू होतं, व्यवस्थित चालू, सगळे व्यवस्थित चालू होतं.
हा, व्यवस्थित चालू होतं सगळं.
मग आताच काय हे झालेलं?
कारण ते विश्वस्त आहेत ना, आणि त्यांचा पुतण्या जो आहे आता याच्यावर आलेला आहे, त्याने मुख्य विश्वस्त ते आहे, त्यामध्ये कसं त्यांच्या घराण्यातले ते विश्वस्त आहे तो, त्याने सगळा आडीबाजी करून आम्हाला बाहेर काढायचं असं त्यांनी ठरवलं आहे आणि आम्हाला उघड्यावर ठेवायचं.
आता
किती वर्षापासून तुम्ही येता इकडे?
52 वर्ष झाले.
52 नाही, 52 कशी 20-22 वर्ष झाली,
नाही, 20 वर्ष झाले.
अच्छा,
हा, 52 पासून दिंडी चालते.
52 पासून दिंडी, 52 वर्ष दिंडीला झाली, 52 वर्ष झाली दिंडीला.
हा,
आता आमचेच वारकरी त्यामध्ये बसले आहेत.
तुमच्या एकाच गावातले आहेत का सगळे?
ते एकाच गावात चिकट, एकाच गाव त्याने ती ही भोगस दिंडी आहे,
नाही, ते बोगस दिंडी आणले त्याने, आमच्या नावाने बोगस दिंडी आणले.
हा,
हा, सर्वेश्वर नावाने, सर्वेश्वर दिंडी ही आहे.
ही सर्वश्री दिंडी आहे, सर्वश्री दिंडी ही आहे.
तुम्ही विचारून बघा आजूबाजूला रहिवासी लोकांना इकडे.
मग याच्या तुम्ही याच्या आता काय येऊन देता तुम्ही का विचारलं का यांना तुम्ही काय म्हणले?
त्यांना विचारलं होतं विश्वस्त म्हणजे ते टेक केअर आहेत ना, त्यांना विचारलं की आम्हाला राहायचं आहे, ते काय बोलले तुम्ही विश्वस्ताना विश्वासाना विश्वस्त आहे ना, त्यांना फोन करा.
हा,
आम्ही त्यांना फोन लावून विचारला, ते आमच्याशी बोलायला पण तयार नाही. आता फोन घेतलाच ना.
अच्छा, बोलायला
आणि त्याचा कोण आहे? काका आहे, म्हणजे तो सक्का पुतण्या आहे त्याचा. आज त्याने त्याच्या सक्क काकाला म्हणजे आमच्या गुरुजींना बाहेर ठेवलंय. तो गेल्या वर्षी ना आमची श्रद्धा आहे, ते गुरुजी आमचे आहेत अजूनपर्यंत, आमची वारकऱ्यांची श्रद्धा आहे आणि त्या निर्लज्जाने बाहेर ठेवलंय. आणि ही दिंडी कोणाची आहे? त्याचीच दिंडी आहे. आमची सर्वेश्वर वारकरी म्हणजे श्रीराम दादाची गुरु दिंडी आहे ही सर्वेश्वर वारकरी.